जर रांगोळी काढायची असेल ना, वेळ नाहीये समजा.
आमची परत मोटर लागा.
का?
काय माहिती.
काका असताना चेक करायला लागेल तुला. काल केली ना दुरुस्त?
की झालती काल चालू, सकाळी पण झाली चालू.
हा.
परत मम्मीने बटन दाबलं तर मम्मीकडनं झाली, मला वाढायला लागली.
व्होल्टेज कमी जास्त झालंय होतंय का? एकदा जरा चेक कर काका असताना, काका नावाचा व्यवस्थित बघा.
तेच प्रॉब्लेम आहे. नाही, काका कधी येणार आहे?
आता काय रे माहिती, दुपारी येतील, डबा नाही नेला.
आज दुपारी येतो म्हणलं ते.
कसं राहतं, कामावर डिपेंड राहतं. तिथे गेल्यानंतर काम वाढलं की मग परत उशीर होतो, असं होतं. आजचा विषय आपण असा दिलेला आहे की ज्याच्याकडे जे आहे तो ते वाटत असतो. तुमच्याकडे काय आहे? काल दुपारी रविवार असल्यामुळं वर्क फ्रॉम होमला सुट्टी होती मला. नाही माहित मला. वर्क फ्रॉम होमला सुट्टी होती, त्यामुळं काल बऱ्यापैकी निवांत वेळ घालवला मी. हे बघा, डेलीला अशी रांगोळी छान झाली. याच्यात तुम्ही वेगवेगळे रंग भरू शकता. डन. आवडली का? काय, मी आता लॉग इन केले जॉबला. सो आता मला काम करणं गरजेचं आहे, त्यामुळे जास्त वेळ काय थांबणार नाही आहे मी, कारण मला माझ्या कामाशी खेळलेलं आवडत नाही. सो एक 5 मिनटासाठी बोलते. तर ज्याच्याकडे जे आहे ते ते वाटत असतो. आईचा आशीर्वाद घ्या. ते ना, सर्व धर्म समभाव पाळणारी देवी. कोण म्हणतं महालक्ष्मी, कोण म्हणतं यल्लम्मा, कोण म्हणतं काय, कोण म्हणतं काय. म्हणजे सगळ्या धर्माचे लोक, मी आता महिना झाला आली आहे ना, सगळ्या धर्माचे लोक येत आहेत पाया पडायला. म्हणजे पोतराजपासून, बॅकवर्डपासून सगळे लोक येत आहेत तिथे. देवी म्हणत नाही मी यांची देवी आहे, मी त्यांची देवी आहे. मारवाडी लोकही दिसले मला, मराठी लोकही दिसले मला. असा विषय. सो इथे आजचा विषय आपण आज बोलूया, बाकीच्या गप्पा नको. नमस्ते, गुड मॉर्निंग. कोण जॉईन झाले?
आपल्याकडे जे आहे ते आपण वाटत असतो, बरोबर? तर कोणाकडे काय आहे ते सांगा फटाफट. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आत्ताच जस्ट आज लॉग इन झाले. लॉग इन व्हायला सकाळपासून जमलं नव्हतं. लाईव्ह आले आत्ता. दुपारी काल सुट्टी असल्यामुळं निवांत पाहिलं, इतक्या घाणेरड्या लेडीज आहेत लाईव्ह येणाऱ्या. त्यामुळंच मला कळलं लाईव्ह पटकन पहिले 2 सेकंद येतात आणि निघून का जातात ते. इतकं डेंजर काम आहे ना. हां, ते बघा गेले. इतकं डेंजर काम आहे लाईव्हमध्ये. मी कॉल पाहिलो, म्हटलं तरी म्हटलं मी लाईव्ह आले की एवढी लोकं काय येतात बघायला. अरे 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 अरे, हे बाबांनो, माझ्याकडे असलं काही नाही आहे. <laughs> म्हणजे लॉयल काहीतरी मिळेल. ज्याच्याकडे जे आहे त्याने ते वाटावं. माझ्याकडं खूप सारं नॉलेज आहे, खूप सारे अनुभव आहेत. लहान वयात खूप साऱ्या बऱ्याच अनुभवातून गेलेली आहे. सो म्हणून ते ज्ञान म्हणजे मी परवा स्टेटस ठेवलं होतं, काल का परवा, की ज्याच्याकडे जे आहे ते तो वाटत असतो. कोणाकडे खूप साऱ्या शिव्या असतात ती व्यक्ती बघा शिवरी असते, शिव्या देत असतं. कोणाकडे खूप पैसा आहे तो आपली मदत करत असतो, पैसा वाटत असतो. डॉक्टरकडं डॉक्टरचं नॉलेज आहे तर तो काय करतो, ते ज्ञानाचं त्याचं त्याच्या सेवा करतो. ज्ञान वाटत नाहीत डॉक्टर, सेवा करतात. आणि ज्याच्याकडे जे ज्ञान आहे ते वाटतं. तर माझ्याकडे जीवनाच्या अंतापर्यंत जरी जीवनामध्ये मरणासन्न अवस्था आली तरी त्याच्यातून बाहेर पडण्याचं ज्ञान माझ्याकडं आहे आणि मी ते वाटत असते. मला हे सांगायचं आहे. तर फक्त एक जणांनी, खास आहेत ते, त्यांनी लगेच म्हणजे माझी वहिनी आहे, तिने मला लगेच रिप्लाय केला, स्माईल दिली, की म्हटलं हां, मला म्हणतात ना ज्ञान फुकट वाटत बसते. आहे ते वाटणार ना, जे नसेलच तर ते वाटेल काय? <laughs> कसं होतं, मी काही कोण महान नाही आहे. प्रत्येकाचं लाईफ स्ट्रगल असतं, फक्त ते व्यक्त करता येणं फार अवघड होत जातं कधी कधी. तर तुमच्या काही स्टोरी असतील तर ते सांगा. इन्स्पायरेशन जर स्टोरी असेल तर तुम्ही त्या शेअर करा, आपण त्या बोलूया. की एक्सपिरियन्स असेल, टिप्स असतील. तर असं काही नाही की मी स्पेसिफिक व्हिडिओ बनवते. मला जे येतं ते मी होते. म्हणजे मला रेसिपी आली मी रेसिपी टाकते, व्हेजची आली व्हेज, नॉनव्हेज आली नॉनव्हेज. मी देवाबद्दलचं नॉलेज देते. जे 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 माझ्याकडं आहे ते ते मी देते. The reason behind that is, मला असं वाटतं की जगात जर मी नसेन, जेव्हा मी नसेन तेव्हा कमीत कमी जे बरेच जण आहेत की मला फॉलो करतात लाईफमध्ये, माहीत नाही मी एवढी महान काय ते, किंवा सरळ मार्गी म्हणा, सत्य म्हणजे माणसाला किंमत नसते, माणसाला किंमत नसते.
माणसाला किंमत नसते, किंमत माणसाच्या विचारांना असते आणि आचार विचारांना असते. फक्त विचार चांगले असून उपयोग नाही हो, तुमचं तसं वागणंही हवं. आता मी सांगते मी असं असं करते आणि करत काहीच नाही आहे, that's wrong. So कुठल्याही माणसाला तुम्ही म्हणाल कोण ही शहाणपणा शिकवते, नाही नाही नाही, शहाणपणा शिकवणं सोपं आहे, पण प्रत्यक्ष तसं वागून दाखवणं अवघड आहे. आणि जेव्हा तुमच्याकडून ते वागून दाखवणं होतं तेव्हा तुमच्या त्या वाणीला सामर्थ्य येतं. आपण म्हणतो ना, ती काळ्या जिभेचा आहे, त्याच्याशी बोलू नको, तो जे बोलेल ते खरं होतं. अरे तो काळ्या जिभेचा नसतो, त्याला ते एक वाघ चातुर्य किंवा त्याला सरस्वती प्रसन्न झालेली असते. तुम्हाला एक सांगते, 24 तासामध्ये आपल्याला 24 तासात एक क्षण तरी आपल्या जिभेवरून सरस्वती जात असते. 24 तासात एक क्षण, मग तो कुठला क्षण माहीत नाही. म्हणून प्रत्येकाबद्दल बोलताना, म्हणजे बोलताना सवयच ठेवा ना चांगलंच बोलायची. समजा तुम्ही तुमच्याबद्दलच वाईट बोलताय किंवा तुमच्या घरातल्यांबद्दल, आणि तेव्हा सरस्वती येऊन गेली तर तुम्हाला माहिती आहे का? बरोबर ना? असा विषय असतो. सो हे ज्ञान घ्या आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. खूप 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 तुमचे धन्यवाद, मनापासून आभारी. मोबाईलमध्ये चरण स्पर्श करून तुम्हाला करते आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. महत्त्वाचं असं आहे की मी आता मला लॉग इन करायचं आहे. आज सकाळी मी रोज व्यायामसाठी जाते, पण आज जरा घरात आमच्या टिफिन वगैरे इमर्जन्सी होतं, दोघांनाही बाहेर जायचं होतं. सो मी पहिल्यांदा माझं कर्तव्य काय, आधी एक स्त्री म्हणून नवऱ्याला मुलाला खाऊ घालणे. त्यांना भरपेट सकाळी नाश्ता केला की दिवसभर तिकडं खाऊ नाही तर न खाऊ, सकाळी त्यांना खायला जेवण डायरेक्ट जेवण खायला घातलं, जेवण करून गेले. आता कधी येतील तेव्हा येतील, मग त्यांना बरोबर दुपारी करता येईल. तोपर्यंत मी आता माझ्या ऑफिसमध्ये लॉग इन करणार. रांगोळी आता काढते रोज. आज लेकला गेलेच नाही. Vicky Salve 888, 888 is the best number. खूप अबंडन्स असतो, पैसे खूप येतील तुमच्याकडं. विकी दादा हाय हाय, नमस्ते. सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. 888 इज, मी पुण्यामध्ये राहते, पुण्यामध्ये राहते मी, सातारची आहे. तर काल ते जे पाहिलं ना मी 4 नंतर निवांत बसले मी ते लाईव्हमध्ये असंच बघत बघत, भई भयानक भयानक इतका समाज किती खालच्या पातळीवर गेल्यात. म्हणजे आपण जेंट्सला शिव्या देतो की त्या माणसाला त्रास दिला, तो माणूस नालायक आहे. अरे पण बायका, आ हा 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 हा, लाज वाटली स्वतःची स्त्री म्हणून. म्हटलं की म्हणजे असं अचानक येतात ना मला 23, 24, 50 जण असे जे एक एक सेकंदासाठी येतात ना ते व्ह्यूज, तर त्याच्यासाठी येत असतील. आणि त्यामुळेच ते 1-2 जणांनी फालतू कमेंट टाकली होती मला. अरे बापरे! तेव्हा मला त्यांची काल दया आली की उगीच मी बिचाऱ्यांना शिव्या घातल्या, त्यांचा काय दोष, तेच चाललंय जगात. <coughs> माझ्याकडं चांगुलपणा आहे बाबा, मी चांगुलपणा वाटते. चार शब्द सहवासात कोण आलं माझ्या तर ते काहीतरी घेऊन जाईल, दोन ज्ञानाच्या गोष्टी तरी जाईल, चार युक्तीच्या तरी गोष्टी घेऊन जाईल, एवढंच एवढं आहे. घरातून बाहेर पडताना आजचं सांगते गुड मॉर्निंगचं, घरातून बाहेर पडताना काहीतरी खाल्ल्याशिवाय बाहेर पडायचं नाही, हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते. अगदीच नाही जमलं ज्यूस प्या, काही पण घ्या, पण घ्या. तसे पोटात काही न घालता बाहेर पडायचं नाही. त्याच्या मागचं शास्त्र असं आहे की समजा कोणाचं मरण कोणाचं आहे का? आमचा भाऊचा ग्रुप आहे गजू भाऊ तौर, म्हणजे काय? भाऊचा ग्रुप, तुमच्या भाऊचा ग्रुप आहे का? छान. काय करता तुम्ही ग्रुपने? म्हणजे ग्रुपची तुमची ऍक्टिव्हिटी काय आहे? मी संस्कार वर्ग घेते, दर रविवारी असतात. आणि समाजामध्ये मला चांगले हा अबंडन्स छान येते. ती ट्रिपल नंबर खूप खूप भारी असतो तो. ट्रिपल नंबर खूप खूप आर्थिक मिळवून देतो, सगळंच खूप देतो, स्ट्रेस पण खूप देतो असं. बट ठीक आहे, एवढं मला काही कळत नाही, कुठेतरी वाचलेलं होतं आणि कुठेतरी अनुभवलेलं पण होतं. तर सामाजिक जर काही काम करत असाल, माझं ड्रीम आहे खूप छान समाज कार्यकर्ता आणि समाजसेवा. तर काय करता तुम्ही समाजसेवा? मलाही इच्छा आहे की भारतासाठी आदर्श नागरिक घडवणं हे माझंही ड्रीम आहे. आणि त्यासाठी मला असं वाटतं की बेसिक म्हणजे मी संस्कार वर्ग घ्यायचे, तर माझे आजोबा आले होते व्हिजिटला, मी बोलवलेलं, तर तेव्हा त्यांनी सांगितलं की तू मुलांच्यावर संस्कार करशील पण ह्यांचे आईवडील आधी सुधारले पाहिजेत. म्हणजे आता मला काय करायला लागणार आहे, आईवडिलांपासून सुरुवात केली पाहिजे. म्हणजे ते बाळ होण्याच्या प्रोसेसपासून, म्हणजे लग्न होण्याच्या प्रोसेसपासून त्यांना ते पुढं शिकवायला सुरुवात केली पाहिजे. तर त्याच्या अलीकडे येऊन टीनेजमधल्या मुलांना शिकवलं पाहिजे. म्हणजे हे सगळं चक्र नक्की सुरू कुठून करायचं हेच कळत नाहीये. <laughs> तर ठीक आहे, मी गोरगरिबांसाठी काम करतो. हो, मी पण गरीब आहे, पण पैशानी, मनाने माझ्या इतकं श्रीमंत कोण नाही. चांगली गोष्ट आहे दादा, त्यांचे आशीर्वाद मिळू देत. आशीर्वाद महत्त्वाचे. पैसा जिथं पैसा संपतो ना, थांबतो, तिथे हेच पुण्यच काम येतं. आशीर्वाद घ्या. कुठं त्याची जाहिरात करत बसू नका, काही करू नका. हां, व्हिडिओ आनंदाने बनवा की, असं काही नाही, पण असे खूप महान झालोय असं कधी बनवू नका. जेव्हा शोपर्यंत पोहोचाल त्या विषय संपलेला असतो. तर मी पण करतेच आहे की, हां, नॅचरली चालली चालली रील, नाही चालली नाही चालली, बट शोप नाही करायचा. तुमच्या मनापासून करताना खूप खूप आशीर्वाद तुमच्या ग्रुपला. आणि असेच कार्य करा. असेच समाजातले काही लोक आपण असे पुढे येऊन जर एक प्रत्येक व्यक्तीनं एक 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 सांगायचं बघा, ज्यांना मदत कराल ना, सांगायचं तुमच्या लाईफमध्ये तुम्ही एक व्यक्तीचा असा घडवा. मी माझी फी संस्कार वर्गाची ती घेते. तुमच्या आयुष्यात तुम्ही एक व्यक्ती घडवायचा.
तुम्ही तसं तसं पण करा विकी दादा, ते पण करा. तुम्हाला खूप खूप आशीर्वाद. तुम्ही मोठे असाल तर माझ्यापेक्षा, तर खूप खूप शुभेच्छा. <laughs> चालेल, आता थांबते. मला लॉग इन करायचं आहे, ऑफिसचं काम पण आहे, वर्क फ्रॉम होमचं. So not possible to talk now. खूप खूप धन्यवाद सबस्क्राईब केल्याबद्दल, लाईक केल्याबद्दल. तुमचा दिवस छान जावो. आणि मी दररोज येत असते सकाळी. मी ह्याला वॉकिंगला जाते गार्डनमध्ये तेव्हा. आज सकाळी झालं नाही पॉसिबल, पण show is must go on. मी ते संध्याकाळी तिथे येणार, संध्याकाळी येईन मी तेव्हा मग बघूया. आत्ता थांबते, बाय.